चौथा उमेदवार देण्याबद्दलचा विषय होता. मला वाटतं हे गरजच नव्हती, कारण ऑलरेडी सर्वांकडे कोटा आहे. शंभर टक्के बिनविरोध होईल असं मला वाटतं आहे, कारण सर्वांकडेच आपापला कोटा आहे आणि त्यामुळं अशा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण करून उगीच महाराष्ट्राला पुन्हा वेगळ्या दिशेकडे नेण्यापेक्षा जर सर्वांकडेच आपापला निवडणूक जिंकण्याचा कोटा आहे तर मला वाटतं या निवडणुकीला चुरस निर्माण करून काही उपयोग नाही.
चौथा उमेदवार निवडून आणता आला असता भाजपला भाजपला चौथा उमेदवार निवडून आणता आला असता या निवडणुकीमध्ये?
हिंदी हिंदी.
नाही, मला वाटतं की आम्ही असे जे काही चौथा उमेदवार देण्याबद्दलचा विषय होता, मला वाटतं हे गरजच नव्हती, कारण ऑलरेडी सर्वांकडे कोटा आहे. मला वाटतं अशी चुरस निर्माण करण्यात काही तथ्य नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.